चला तर शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर चला तर शेतकरी मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव बाजारभाव जर तुम्ही व्हिडिओ हो पहिल्यांदाच बघत असाल तर आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा बाजूच्या बेल पण दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लय बाजारभाव बघायला मिळतील आपल्याकडे मानवतची पहिली पावती आहे त्यामध्ये फरदड कापसाला हवा मिळालेला आहे सहा हजार सहाशे चाळीस रुपये आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे त्यामध्ये फरदड कापसाला हवा मिळालेला आहे सहा हजार सहाशे पंचवीस रुपये आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसा लावा मिळालेला आहे ला सात हजार नऊशे पासष्ट रुपये आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे त्यामध्ये फरदड कापसा लावा मिळाला आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आपल्याकडे त्याकडे मानवतची पाचवी पावती आहे त्यामध्ये नंबर एक Quality, कापसा अप मान वच्ची क्वालिटी कापसा ल मिळेल आहे सात हजार नऊशे वीस रुपये आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसा लवा मिळेल आहे सात हजार आठशे ऐंशी रुपये जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा कमेंट करा व आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा धन्यवाद